मी अक्षय, ॲडव्हान्टा सीडचा प्रतिनिधी. आज तुम्ही बघू शकता की आम्ही ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये नारायण सॉरी दोन हजार सव्वीस नारायणगावमध्ये ॲडव्हान्टाचा तुम्ही या ठिकाणी आपण तारेवली फरशी हे बीन्स या ठिकाणी आपण लागवड केलेली आहे. ह्या वाणाची खासियत म्हटले तर आम्ही मागच्या एक दोन वर्षापासून हे वाण देतो. ह्या वाणाचं तुम्ही बघू शकता, आज थंडीचा अ, महिना आहे हा, जवळपास थंडीसुद्धा प्लॉटाचा तुम्ही प्लॉटचं जर तुम्ही कॅनोपी बघू शकता तर खालून वरपर्यंत एकदम पत्ती तुम्हाला हिरवीगार दिसेल. पत्ती रप असल्यामुळे रोगाचा प- रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. त्याचप्रमाणे तुम्ही सेटिंग बघू शकता. आता आपण पंचावन्न सॉरी चोपन्न दिवस झालेले आहेत प्लॉट लागवडीपासून आतापर्यंत. थंडी पूर्ण आहे, आपल्याला माहिती आहे आपल्या परिसरात, तरी सुद्धा तुम्हाला सेटिंग दिसेल. तुम्हाला खालून सेटिंग जेवढं दिसतंय तेवढंच वरती तुम्हाला सेटिंग झालेलं दिसते. आज एक चार पाच दिवसात पहिला पहिला तोडा होईल. आणि अ, उत्पन्नाचा जर विचार करू शकता तर तुम्ही तुमच्या परिसर तुमच्या परिसरातच आपल्याकडे काही प्लॉट होते तर आपण आपल्या परिसरात अठरा ते एकोणीस तोड्यापर्यंत याचं उत्पन्न निघते. आणि जवळच्या बाजारपेठेमध्ये असतील किंवा आपले इथं मॉल वगैरे असतील, झेप्टो वगैरे, ह्या मॉलमध्ये त्याला अतिशय चांगली मागणी आहे. तर तुम्ही तारेवली बीन्स लागवड करत असाल तर ॲडव्हान्टाची सीमा फरशी तुम्ही तुम्ही येत्या कालावधीत लावू शकता. याचा लागवडीचा कालावधी तुम्ही बाय ॲन्युअल तुम्ही वर्षभर लावू शकता. आणि याचा मॅच्युरिटी पिरियड आहे पंचेचाळीस दिवसात चालू होते. थंडीमुळे आठ दिवस डिले झाली, पण ही पंचेचाळीस दिवसात चालू होते बाकी सीझनमध्ये.
आपण जर ही पावसाळ्यात लावली तर?
पावसाळ्यातही चांगली येते, पावसाळ्यातही येते. तुम्ही बाय वर्षभर कधीही लावू शकता, तिला काही अडचण नाही. पावसाळ्यातही एकदम सुरेख येते.
अं, एकरी किती लागतं बियाणं?
एकरी तुम्हाला दोन किलो बियाणं लागेल. अर्धा किलोचं पॅकिंग असतं, एकरी दोन किलो बियाणं लागेल.
आणि सर, अपेक्षित उत्पन्न किती देऊ शकतं?
अपेक्षित उत्पन्न डिपेंड करतं तुमच्या ह्याच्यावरती, पण मॅक्झिमम तुम्ही सतरा अठरा पिकिंग पर्यंत गेला तरी चौदा ते पंधरा टनापर्यंत उत्पन्न देते. धन्यवाद. या तारेवल्या फरशीची अ, तुम्ही माहिती घेतली. त्याचसोबत आम्ही या कृषी प्रदर्शनामध्ये आम्ही ॲडव्हान्टाचं ना स्वीटकॉर्न मधुराज ह्या वाणाची लागवड केलेली आहे. स्वीटको स्वीटकॉर्न मधुराजमध्ये जर विचार केला तर आपल्या परिसरात गोल्डन मका म्हटलं तर आमचं जुनं नाव आहे. गोल्डन मक्यानंतर आता काही मार्केटमध्ये दुसऱ्या वाण आले, पण मक्याच्या क्षेत्रात जर तुम्ही विचार केला तर ADVANTA globally number one company आहे. स्वीटकॉर्नच्या क्षेत्रात सुद्धा ग्लोबली नंबर वन आहे. तर आम्ही स्वीटकॉर्नमध्ये हा मधुराज वाण दिलेला आहे. तुम्हाला बघू शकता, अं, आज हे वाण तुम्ही बघू शकता, सिंगल कॉप सेटिंग आहे. एक कणीस लागेल, दुसरं कणीस आम्ही क्लेम करत नाही, पण स्पेसिंगमध्ये असेल तर ते लागेल. पण एकच कणीस तुम्हाला साडेपाचशे सहाशे ग्रॅमचं लागेल. उत्पन्नामध्ये जर विचार केला तर एक एक किलो बियाण्याला तीन टनापर्यंत ॲव्हरेज, जास्तीत जास्त चार टनापर्यंत तुमच्या मॅनेजमेंटनुसार निघेल. एकरी दोन किलो बियाणं हे लागतं. याची जर खासियत म्हणली तर तुमच्या परिसरात एन सी एल बी करपा रोग येतो पावसाळ्यात, तुमच्याकडे आता जाणवत असेल, तुमचे पत्ते बित्ते एकदा करपून जातात, झाडं करपून जातात, त्याचा प्रादुर्भाव तुमच्या कणसावरती येतो. याच्या या वाणाची अतिशय चांगला टॉलरन्स एन सी एल बी साठी आहे. हे वाण ड्युअल परचेस देऊ शकता तुम्ही, फ्रेश मार्केटला सुद्धा देऊ शकता आणि व्यापाऱ्यांसाठी देऊ शकता. तुम्ही कॉब बघू शकता. अं, हा जर कॉब बघितला, हा मधुराचा कॉब आहे. जसं की आम्ही तिथं पिक्चर फोटो दिलेला आहे. हा पाच दिवसापूर्वी हार्वेस्ट केलेला आहे. पिंपळ पिंपळगाव खडकी पिंपळगावचा प्लॉट होता, त्या प्लॉटमधले हे काय कॉब आहे. आणि तुम्ही बघू शकता टोकापर्यंत दाणा भरलेला आहे, टोकापर्यंत बसलेला. दानाची दाण्याची साईज बोल्ड आहे.
आणि colour golden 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 colour चांगला आलेला आहे. तरी तुम्ही तुमच्या शेतामध्ये येत्या हंगामात मधुराज या वाणाची लागवड करा आणि भरघोस भरघोस उत्पन्न करा, अशी विनंती मी ॲडव्हान्टातर्फे करतो. त्याचसोबत ॲडव्हान्टाचे काही कॅबेजेस आहे. कॅबेजेसमध्ये तुम आपल्या परिसरात नंबर वन म्हटलं तरी काय हरकत नाही. आमचा युरोटो हा कोबी येतो. युरोटो कोबी आपल्या परिसरात अतिशय नावाजलेला वाण आहे. त्याचसोबत आम्ही काही नवीन वाण दिलेले आहेत. सुपर बॉल हा आपला जुनाच वाण आहे. हा गोल गड्ड्यामध्ये येतो, साईज मोठी येते पण कॉम्पॅक्ट एकदम कडक गड्डा येईल. त्याच्यासोबत आता आम्ही युरोटो म्हणजे आपण म्हणतो आता आपल्याकडे युरोटोचा आमचा सप्लायचा कन्सर्न असतो, त्यामुळं आम्ही हे एडीव्ही तीनशे अठ्ठ्याऐंशी दिलेला आहे. सेमी कोकोनट सेगमेंट राहतो, हाही कडक वाण आहे. त्याच्यासोबत आपण हा ग्रीन डोम हा वाण दिलेला आहे. हा युरोटोला ऑप्शनल म्हणून आम्ही वाण दिला. आपल्या परिसरात युरोटोची भरपूर लागवड होते, आपण तो प्लॉट तिथं बघू शकता. हा कोकोनट शेप आहे, कड एकदम कडक गड्डा आहे, तुम्ही दूरच्या बाजारपेठेला पाठवू शकता आणि व्यापाऱ्यांची चांगली पसंती. आणि कलर एकदम ग्रीनिश ग्रीनिश व्हाईटिश ग्रीनिश म्हणजे एकदम तुम्हाला असा हिरवसर गड्डा दिसेल. याची मागणी आपल्या परिसरात आहे. आणि युरोटो युरोटोच्या बाबतीत आपल्या इथल्या शेतकऱ्यांना नवीन काय सांगायची गरज नाही. आपल्या परिसरात सातशे आठशे ग्रॅमपर्यंत गड्डा, कडक गड्डा, नारळी सेगमेंटचा हा युरोटो आमचा वाण. भेंडीमध्ये जर विचार केला तर जागतिक नंबर वनची कंपनी आणि भारतातही नंबर वनची भेंडीची कंपनी. आम्ही राधिका हा वाण आपल्या परिचयाचा आहे. आमच्याकडे रेड ओकरा येते, पाईप ओकरा येते, म्हणजे अशा ओकराचे आमच्याकडे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हायब्रिड आहे. स्वतःचं आमचं रिसर्च स्टेशन आहे हैदराबादला. आपण हैदराबादवरून ऑल इंडियामध्ये सप्लाय करतो भेंडीचा बियाण्याचा. आणि त्याचसोबत आम्ही ही एडीव्ही आठशे एकोणचाळीस हा वाण दिलेला आहे. टोकापासून शेंड्यापर्यंत एकदम डार्क ग्रीनरी येईल, फळाची वेट चांगलं येईल, ह्याच्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होईल, जास्त उत्पन्न निघेल. त्याचसोबत आमचे राधिका नावाजलेले आहे, राधिका तुम्ही बघू शकता. हा राधिका तर ब्रँड ग्लोबली तुम्हाला लोकांना माहितीच आहे, आपल्या परिसरात चांगला होतो. याची एक फ्रूट क्वालिटी चांगली आहे. आणि बीटरूटमध्ये विचार केला तर आम्ही जवळपास आपल्या मार्केटला लालिमा हा सर्वात जास्त विकला जाणारा वाण आहे. त्या वाणाची खासियत जर विचार केला तर आम्ही वॉश करून मुद्दा म्हणून नाही ठेवले फ्रूट, तरी सुद्धा तुम्हाला डार्क रेड दिसेल, खाण्यासाठी गोड दिसेल, कॉम्पॅक्ट आहे, जास्त दिवस टिकतो, गोल सा गोल साईज आहे. पण त्याचसोबत आता लालिमा आमचा जुना वाण झालाय, त्याच्यासोबतच आम्ही नवीन सुद्धा एक वाण देण्याचा प्रयत्न केलाय. तो हा आमचा रॉयल रेड वाण, त्याचा प्लॉट ही पुढे आहे. ह्या रॉयल रेडची खासियत अशी आहे की आम्ही बनवताना त्याला डार्क रेड बनवलेला आहे. याचा जो बेरिंग म्हणतो आपण, जो शेप म्हणतो, हा शेप राऊंड शेप येतो. आणि याची खासियत म्हणजे लालिमामध्ये आणि याच्यामध्ये डिफरन्स जर विचार केला तर हा तुम्हाला चार ते पाच दिवस अर्ली येतो. धन्यवाद.
ते भेंडी वगैरे.